हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता मी इथं तांदूळ घेतलेले आहे, चांगले तांदूळ घेतलेले आहे आणि ते धुवून घ्यायचे आणि कुकर लावून शिजवून घ्यायचे. त्याच्यासाठी लागणारा हे काढून घेतलं आहे का काजू, बदाम, खोबरं, शेंगदाणे. खोबरं किसून घ्यायचं, शेंगदाणे भाजून घ्यायचे. मी इथं तांदूळ ते घेतलेले ते शिजवून घेतले कुकरमध्ये आणि त्याच्यात थोडं गरम दूध करायचं.
One two three four ला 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 ला.
एकीकडे काजू बदाम कट करून घ्यायचे, खोबरं किसून घ्यायचं, शेंगदाणे भाजून घ्यायचं, खोबऱ्याची पेस्ट शेंगदाण्याची पेस्ट करायची. आणि हे आपण भातात शिजवलेले तांदूळ हे भात केलेले ते चांगलं हे मिक्स करून घ्यायचा, चांगलं बारीक हे त्याची चांगली अशी बारीक पेस्ट करून घ्यायची, एकदम बारीक करायची. थोडं दूध गरम करून त्याच्यामध्ये मिक्स करायचं त्या भातामध्ये. एकीकडे शेंगदाण्याची पेस्ट करून घेतली मी बारीक, चांगली अशी बारीक हे भाताची पेस्ट करून घेतली दूध टाकून एकीकडे चांगलं बारीक करायचा. आणि एकीकडे थोडासा भात ठेवला आहे मी, पातेलं ठेवायचं, त्याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचं, दोन चमचे तूप टाकायचं. इलायची बारीक कुटून घ्यायची, खलबत्ता असलं तर खलबत्त्यात कुटायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये एवढी बारीक होत नाही इलायची, थोडीशीच राहते म्हणून. त्याच्यामध्ये खोबरं, इलायची चांगली परतून घ्यायची तुपामध्ये, काजू चांगले असे लालसर होईस्तोवर परतायचे, लई पण नाही जाळायचे, त्यांना सारखं हलवीत राहायचं जे करून ते तुपामध्ये जळणार नाही. चांगलं असं हे करून घ्यायचं. एकीकडे दूध गरम करून घ्यायचं थोडंसं त्याच्यात सोडायसाठी. आपण तसं बी भातात दूध टाकलं होतं तिची पेस्ट करण्यासाठी, तर एकीकडे थोडंसं आणखीन दूध गरम करून घ्यायचं. तर सांग ते परतून झालेलं आहे म्हणून शेंगदाण्याची पेस्ट टाकून घ्यायची, लई पण नाही जाळायचं. चांगलं असं परतून घ्यायचं शेंगदाण्याची पेस्टसुद्धा. ते परतून झालं त्याच्यामध्ये मग ते मसाल्याच्या भांड्यामध्ये पाणी राहतं, हे राहतं ना शेंगदाण्याचं, तर त्याच्यात थोडंसं पाणी टाकून ते पण ओतून घ्यायचं त्याच्यामध्ये. ते झालं त्याच्यामध्ये तो आपण मिक्स केलेला भात आहे दूध आणि तांदूळ भात मिक्सरच्या भांड्यात थोडं शेंगदाण्याचं हे राहिलं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पण पाणी ओतून द्यायचं. आणि आपण भात ते हे करून घेतला होता, आपण जो भात शिजवून घेतलेला होता तो बारीक करून घेतला होता मी एकदम. त्याच्यात थोडंसं दूध टाकून बारीक करून घेतलं, ते सुद्धा टाकून घेतला तो भात. चांगला असा परतून घ्यायचं त्या तुपामध्ये. ते परतल्यानंतर त्याच्यानंतर दूध सो त्याच्यात सोडून द्यायचं, दूध टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. तुम्हाला जसं नुसती दुधाची जर लागत असेल तर दूध टाकू शकतात, नाही तर त्याच्यात थोडंसं पाणी, मी थोडं पाणी add केलं आहे त्याच्यामध्ये टाकलं आहे.
Apple, apple, S, dog, G,
त्याच दुधाच्या पातेल्यात पाणी घेऊन ते पाणी टाकून दिलं आणि त्याच्यात जो भात ठेवला होता तो सुद्धा त्याच्यामध्ये वेटोळ्या फोडून घेतल्या त्याच्या आणि तो बी टाकून दिला त्याच्यात.
D, five, dog, five, tiger, tiga,
भातापासून एकदम छान अशी खीर बनते, तुम्ही पाहू शकता.
one, two, three, four, six, seven, nine, ten, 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 four.
तुम्ही सुद्धा अशी भातापासून खीर बनवून पहा, खायला पण खूप छान लागते. चवीनुसार मीठ टाकायचं,
Apple, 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 one, apple, cat, one,
साखर टाकायची वाटीभर. तुम्हाला जर गोड लागत असेल तर तुम्ही जास्त साखर टाकू शकता थोडी.
six, zero, apple, apple, people, boy, people, cat, people, under, people, monkey, people, tika, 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 oh, oh,
मीठ का टाकायचं मिठाने, कारण की ना चव छान लागते, वेगळीच टेस्ट लागते. थोडंसं का होईना, लई नाही पण थोडं का होईना चिमूटभर मीठ टाकायला पाहिजे गोडाला. कुटलेली इलायची टाकून घ्यायची
and if two,
आणि दहा मिनटं चांगली खीर शिजून द्यायची.
three, two, seven,
अजून चांगली अशी खीर शिजून द्यायची.
one, three, four, two, two.
उकळी येऊस तर पा फुल गॅस करायचा, उकळी येऊन गेल्या मिडियम गॅस करायचा आणि दहा मिनटं चांगली अशी खीर शिजून द्यायची. तुम्ही पाहू शकता किती छान अशी खीर शिजली पहा, किती घट्टसर झालेली आहे. तुम्ही अशी चपाती संगा किंवा चमचा संगसुद्धा खाऊ शकतात नुसती एकदम. तुम्हाला कशी वाटली खीरीची रेसिपी लाईक शेअर सबस्क्राईब करून सांगा, कमेंट करा. धन्यवाद. जर तुम्हाला खिरीचा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.